हे किती गावात झाले, कधी काढायचं हे?
बघ की बाया, पैता गाला काम करून करून निसता. ती सासू तसली ना आपल्याला गईत अजून काम कमी नाही ती.
जाऊ दे, पण घरचं घरी असले की परत शेण काढा आणि दूध काढा आणि हे काढा आणि ते काढा, बरं आहे इथं येऊन बसलं.
त्यापेक्षाही बरं आहे आपलं काम केलं नाही केलं घरी कळत बी नाही.
मग काय तर,
आपलं दिवसभर बसत बसायचं जायचं आपलं घरी.
पण तरी बी गुरांना एवढं का व्हायना गावात घेऊन जावंच लागेल ना.
जावंच लागतंय, नाही गेल्याशिवाय बघतंय का?
काय करा, जाऊन दे, काहीतरी करायला लागेल. तू काल गेलते आष्टीला, काय झालं?
काय ना बाय, आले जाऊन फिरून, दुसरं काय.
अगं मी आष्टीला गेले कालची, काय तुला सांगायचं ध्यानात नाही माझ्या.
काय ग?
अख्खी गळ्यातलं केलंय मी
अयो, कधी केलं होतं तुझ्या गळ्यातलं?
काल, ह्यांनी केलंय गळ्यातलं.
हा वय, लय छान आहे अगं, कसलं भारी दिसायला लागलंय ग.
कसं आहे, भारी ना? हम्म. आणि त्यांना लय भारी ड्रेस बी घेतला, भारीच पैशाचा घेतला. त्यांनी मला गळ्यात केलं, मी त्यांना ड्रेस घेतला.
हा,
किती छान दिसतंय ना हे?
लय छान दिसतंय.
म्हणूनच मी घालून आले, मी तुला दाखवायसाठीच घालून आले आणि माझ्या ध्यानातच नाही घा दाखवायचं.
हम्म. अगं बाया, चांगलं केलंस की.
मला वाटलं तू आष्टीला आलती काल, आष्टीलाच भेटणार होते मी तुला, पण तू मला भेटलीच नाहीस.
हा ना, कुठं आमचं नशीब एवढं चांगलं तेव्हा.
मला वाटलं काल आला असताना काय ना बाजारात तुम्ही.
नाही बाय, घेतला बाजारात आला आणि दुसरं काय तेव्हा. आला होता बाजारामध्ये, घेतलं थोडंफार किराणा वगैरे घेतला, थोडं सामान घेतलं ना आलो लगेच वापस.
हम्म. आम्ही लय काल शॉपिंग केली, आम्ही लय हिंडलो, तर ते मला ज्यूस प्यायला घेऊन गेलते, आम्ही ज्यूस आणि ते लय मजा केली काल.
हा वय, आम्हाला बोलवचं काहीतरी.
हम्म. तुम्ही तुमचा तपास असतोय का? तुम्ही आणि तुमचा नवरा भरलं भरलं भरलं, घ्या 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 आणि पळा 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 पळा.
आम्हाला आहे ना. आणि चला चला, असंच असतं तर काय करावं आता.
तुमचं तसंच असतंय, मग मी तुमच्या नादालाच लागत नाही.
आम्हाला वेळ नसतो बाई फिरायला, लय आम्हाला काम असते तर.
मी आणि माझा नवरा निवांत जात होत, मग शॉपिंग बिपिंग करीत होत. पण ह्यावेळेस त्यांचं मन लय मोठं झालं, तर डायरेक्ट गळ्यातलंच गंठनच करून आणला मला.
हा वय, किती हजाराचं बसलं ग?
हम्म. शो असन तरी एक दीड लाख नाही, लाखापत्र गेला असन.
पन्नास एक पर्यंत असन.
लय महाग आहे सोन्याचे भाव, तुम्हाला काय माहिती?
बरं आहे बाया. एवढे पैसे कुठून आले ग तुझ्याकडं?
लाखापत्र. आता काय कापूस बिपूस काढला होता ना, कापसाचे पैसे.
हा, त्याच्या आले असतील.
मग
आमचं तर कशाचाच व्हायना बिल, कशाचाच व्हायना, कापसाचं व्हायना ना ऊसाचं व्हायना ना कशाचं कशाचं व्हायना.
आणि तुमच्यावर कर्ज किती येतं?
ते बी हाय.
तुमचे कर्ज कोणी फेडावा तर तुमच्या नवऱ्याला काय काम आहे?
हाय ना तेवढं, हाय ना दहा रुपयाचं काम, दुसरं काय ताव.
हम्म. केले सारा दुनियाचे कर्ज आणि काय करेन ते तरी. जाऊन दे, घ्याव्या गावात.
पण लय छान आहे बरं का तुझ्या गळ्यातलं, खरंच लय आवडले मला तर.
छान आहे ना? जाऊन द्या, तुम्हाला देणे एखाद्या दिवशी घालायला मी, पण लगेच द्या बाय माझं माघारी.
असं वाटलंय मला बी घ्यावं काय. दे की मग आजच एखाद दिवशी काय तरी.
नाहीतर काय होतं, आपल्या इकडच्या बाया माहित नाही तुम्हाला, घ्या त्या ते देतच नाही तर लवकर परत. माझ्या नवरा मला फाशी देत.
अगं मग दे की आज, आजच घालायला.
नको नको, माझ्या नवरा खवळण मला, आता नको.
का ग? होय बघ, तुझा नवरा खवळायला लागलाय.
अगं बाई, हे का मग झाप्यावाने आली अशी का ग?
ए झापे, इकडून आले ती बाण टोकरलंच ना इथं.
अगं तुझ्या पायाचा आवाज सुद्धा नाही आला. एवढी टकडाक टकडाक हुटावडा होणे सँडल घालती
ती मा शाय अगं शायंडल जरा मोठं आहे ना, उंच टाचाचं म्हटलं इथून आले असते, घसरले असते तर पडले बिडले असते.
उंच टाचाचा. अगं पण एवढे टकडाक टकडाक घाली तरी आवाज नाही आला. एवढे काय मुख्य पायाने आले?
पण शेतामध्ये असले कपडे घालून अन तसलं न तीन एवढे फॅशनेबल.
हा, काय गरज आहे आपलं यायचं फॅशनेबल.
अजून माझं लग्न व्हायचंय, अजून मला नवरा यायचाय, मग सासू सासरे ताप देणार, मग परत रानात मी काम करायला जाणार. तुमचं झालंय गेलंय आता तुम्हाला करा.
बरं लय नको सांगू, बस शांत.
बस गप, बस खाली.
बघ की
बसा तरी म्हणा की ग.
अगं भैया,
तुला काय बस म्हणायचंय, तुला काय कळत नाही बे?
कशाला आलतेस रानात?
अरे असं बॉयफ्रेंडला भेटायला, दुसरं कशाला येणार आहे तेव्हा?
माझा बॉयफ्रेंड काय इथे आहे काय?
मग कुठं आहे
कुठे सांग तरी, सांग त्या भावाला.
म्हणजे बॉयफ्रेंडच नाही का अजून?
आता म्हणली इथं आहे का?
हाय बघितलं का कधी खोटं बोलते, सांग की त्याला कुठे आहे.
तसं नाही बरं का अजून, अं, काही कन्फर्म नाही.
कन्फर्म नाही.
म्हणजे अजून फायनल नाही झालं तुमचं?
हा फायनल नाही झालं, झालंच नाही अजून काय.
अरे आणि नुसतं लाईन लाईन मारतात होय एकमेकांवर. बघा बघीचा खेळ.
हा मग
डोळं जात असतात फुटत असतात त्यात नुसतं बघू बघू आहे का नाही?
मग काय तर
तुमचे फुटले का?
आमचे नाही फुटले.
पार इथपर्यंत आले खुरपण्यापर्यंत, बरं टिकलं तेवढं तुमचं.
आम्ही आम्ही नाही आम्ही नाही लाईन मारली, आम्ही डायरेक्ट नवरा केला ना, आम्ही लागलो रानात कामाला.
तेच की
काय करावं,
हा मग आम्ही पण लव्ह मॅरेजच करणार आहे ना.
आम्ही नाही लव्ह मॅरेज केलं बाई, आम्हाला आणलं घरच्यांनी दिलं गळ्यात बांधून. हाय की?
गळ्यात बांधून बसलो इथं शेतात काम करत खुरपीत.
लय काम करून टणकते आता. इथं दोन तास झालं बसल्या मी आल्यापासून, मी यायच्या
अगं आम्ही खुरपायला
अगं पण तुला
आधीपासून मी इथं
आलो, आम्ही गवताला आलो तर बाई.
काय करायचंय तीच म्हणलं, तुला काय करायचंय, करायचंय काय तुला?
बांधाच्या कडेला. अजून करायचंय काय म्हणजे जरा सासू सासू सासऱ्याला हातभार लावावा जरा, करावं
पण तुझ्या पुरतं बोल ना तू. नाही तेच म्हणलं,
आई
काम.
लावती का तू जाऊन, तेवढं करते का?
बरं जाऊन दे, त्यासलं
सांगा लागले.
माझ्याच्यानं नाही.
नको बोलू. थांब तुला एक गोष्ट सांगितली. हे बघ मी काल गंठन केलाय, भारी का?
बया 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 लय भारी आहे. पैसे दे बाई, मला जायचंय आज.
कुठं जायचंय तुला? पन्नास रुपयाने काय बारीक होणार आहेस का काय? अगं देन की, आता नाही राहिले आमचे.
मस्त पैसे आले आहेस की, काय झालं पन्नास रुपयासाठी एवढं भांडायला लागले.
बघ की कुठून द्यायचे तिने पन्नास रुपये, तुम्हाला तर माहिती.
मग काय तर
काल आले त्यांच्याकडे पैसे.
पन्नास रुपयाचा झुमका येईन मला कानातला, पन्नास रुपये दे माझे.
हो बाय बाय,
अगं पन्नास रुपयाला ऐंशी रुपयाला झालाय ते झुमका बी. पन्नास रुपये काय असतात ग, असे देईन मी, पण आता नाहीत माझ्याकडे, तो काय करू?
ए राहू दे, म्हणून चार महिने झालं मला पन्नास रुपये देते, अशी देणारी.
घरी तर पैसे देईन. अगं मी असे दिले असते ते पैसे, पण आता नाहीतच तर काय करावा.
हा होय ना,
आता आमच्या ह्यांच्याकडे पैसे असते तर ते आले ना, त्यांचं प- हे झालं ना आता ते देईन ते त्यांच्याकडून घेऊन देईन ना बाय.
तुमचे ते त्यांच्याकडून घेऊन देईन.
नको मला पन्नास रुपयासाठी असं करू.
तिला सांग पन्नास रुपये द्यायला माझे.
ताई बघा देऊन टाकणार आहे, देऊनच टाकणार मी, कशाला ठेवायचे
देऊन टाकायचे पन्नास रुपये. एवढं गळ्यातलं बिळ्यातलं करायचं कळलं, आष्टीचं फिराय बिरायचं कळलं, ज्यूस प्यायचा कळला.
बघ ना, ज्यूस पिती कुठं काय
तुम्हाला
मग काय तर
करती होय ग.
तुम्ही बी त्याच्या साईडने बोलायला लागलात बाया. काय का
तिच्या साईडनं नाही बोलायला लागले मी, फक्त महिन्याला पन्नास रुपये देऊन टाकायचे.
देऊन टाकणार आहे मी. बघा आमचं खुरप खराब झालंय, खुरप नीट करायला पैसे नाहीत.
कधी मग?
हा
उगा काल आले एखाद्या पैसे, काल एखाद्या पैसे आले
आणि एवढं मोठं सोनं केलंस की एक लाखाचं, ज्यूस पिलास म्हण, कुठं त्या नवऱ्याला शर्ट घेतलंस म्हण, अजून काय काय केलंस की.
आणि त्या दिवशी कुणासोबत होती तिकडं चालली होती, मला ते गाडीवर जाताना दिसली.
का त्या दिवशी भाऊ आला होता ना माझा.
भाऊ
भाऊच होता.
हा
हा तुला तर भाऊच नाही की.
हा
मावशी बिवा चुलत मलाच काय नसतात होय. तुम्ही तिच्या साईडनेच बोलायला लागला बाय, तुम्ही जळायला लागला का काय नको.
ते साईडनं म्हणजे
काय
माझं काय जळायची गरज पडली बाय आहे का आता उगाचच.
मग तुम्हाला काय सांगते, हे खुरप खराब झाले हा का, ते आणायला पैसे द्याय नाही बाबा.
अगं पण तुला मी म्हणते पन्नास हजाराचा काय ती एक लाखाचा गंटन केलास, ज्यूस पिलास म्हण, नवऱ्या संग काय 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 केलंस म्हण.
मग आता रविवार दिवशी असतात पैसे, तू रविवारी कमी नाही आलीस का मग
हा हा
कम नाही आली म्हणजे माझे मी तुझ्याकडे यायचं का माझे पैसे दे म्हणून?
दिले असते ते पैसे.
चार महिने झालं, तुला कळत नाही का माझे आणून दे?
मग तुझेच पैसे तूच यायचं होतं, माझं नाही ध्यानात होय.
पण देऊन टाका माणसाचे पन्नास रुपये.
काय काय बोलते का उलट?
तर आता द्यायच्याच जण, तुम्ही कशाला बोलतात जास्त?
आ कशाला बोलतात म्हणजे?
ती बोला ना, तुमचं चाललंय दुसरं व्यवहाराने बोलते.
मी व्यवहारांना बोलते, तिच्याकून नाही तुझ्याकून नाही, कळलं का?
ते बराबरच बोलते, तुझं चुकतंय बोलणं, कळलं का?
हम्म काय चुकत आहे माझं बोलणं? मग देन ना आता, नाहीत माझ्याकडे तर काय करू? घाल माझ्या डोक्यात दगड.
हा बरं सोनं
काय करावं? नाहीच काय करावं?
घाल डोक्यात दगड. हा पण माणसाला मी म्हणते लोकांचे घेतलेलं देणं पाणी देऊन
होय ना, सोनं बिनं कराय पैसे.
तुम्ही ज- तुम्ही दोघी बी जळायला लागलात माझ्या गंटनवर.
टाकावं, मग सोनं नाणं करावं. अगं बाया बाया
अगं बाया
जळ कुठे.
बाया,
बाया, जायला म्हणजे आता काय जाळच निघायलाय मागणं सगळं.
हम्म हा चला, जाळून धूर निघायला लागलाय बघा, तिकडं पेटले बांध.
हा होय ना, भेटले बांध.
आम्हाला नाही माहिती पेटले का नाही ती.
हम्म जय बाया, जास्त माझ्या तोंडाला लागू नका.
आमची काय गरज पडली बाया,
गवताला
आमचं
हाय का आता?
गवत तू काय लागलीस ग भवानी इकडं निघितून?
कुठं नडलंय तुझ्या नादाला लागायला? कशाला आले
काय बाया
पण मी म्हणते देऊन टाकावं ना, पण कशाला ठेवावं लोकांचे पैसे? हा लोक
अजून उठून परत
टाकेन देऊन.
आपल्याला घरा इथे शेतात पण येतात बोलायला.
हे बाय, मला तुमच्यामध्ये बसायचंच नाही, जाऊ दे बाय तिकडं, नाहीतर तुम्ही दोघी जळायला लागलात माझ्यावर.
अगं बाया बाया, हाय का आता? बघ आता उठूनच चालली बाय. काय जायला लागले का?
हा आम्ही जायला लागलो तुझ्यावर
हा
मग जळायला लागला तर काय झालं?
है ना, दोन हात गंटन केलास, माझे पन्नास रुपये दे.
माझ्या गरज पडली पण जळायची.
अरे पन्नास रुपयासाठी काय भिकाऱ्याने भीक मागतात, देऊन टाकेन की.
अगं पण आपल्या लोक पडल्या लोक दारापर्यंत देऊन टाकाव ना.
कष्टाचे पैसे आहेत माझे, भीक मागता नको म्हणू. हा
हे काय तू कष्ट, कोणते कष्ट करतीस तू? आम्हाला माहित नाही हे बॉयफ्रेंड झाला गुलून किती बॉयफ्रेंड गुलीतीस आणि मी मी कष्टाचे पैसे येत.
हो, माझे हजार बॉयफ्रेंड असू दे, माझे हजार बॉयफ्रेंड असू दे, तुला काही प्रॉब्लेम आहे का?
लोकांचे कसे का असताना आपण देऊन टाकावे.
जे होणार आहे ते मला होणार आहे, तुला काय करायचंय?
मला काय करायची आता? माझ्याकडे आता माझ्याकडे नाही तर तुझ्या उद्याच्याला देऊन टाकेन, तुझ्या तोंडावर मारेन पैसे.
मला काय सांगू, मला काय सांगू नको, माझे माझे पैसे दे, मी पैसे न्यायला आले इकडं.
हम्म पैसे घ्यायला आली बघा आता, आली इकडं बॉयफ्रेंडला भेटायला लिंबाच्या खाली आणि मला म्हणते पैसे मागायला आले. उगा माझ्या गंठन दाखीला म्हणून जळायला लागलीस होय जळ कुठे.
हा तेच म्हणलं नाही, माझ्या बॉयफ्रेंडला तू बघतच बसती काय की सारखी.
कोण जळायले काय माहिती त्या गंटनला बघून.
मला नाही गरज कोणाच्या बॉयफ्रेंड, माझ्या नवऱ्याला देख नाही.
हा हा लय देख नाही टकल जाऊन देख.
मग हा असू दे टक्कल जामून का असा ना, मला नाही गरज दोन चार चार बॉयफ्रेंड घेऊन हिंडायची.
हा
माहित किती शहाणी ते बी माहितीये मला.
किती शान आहेस ती माहितीये मला. त्या दिवशी गाडीवर हिंडत होती कोणाच्या तर.
हा ना, सवयच आहे तिला.
हा
तरी म्हणलं नवरा तर काय, तीच मला नवरा तर काय करणार नाही.
नाहीतरी आणि तुम्ही लय शाजूक नका बोलू.
पन्नास एक लाखाचं गंटन काय ना काय घोळच केला असणार आहे.
आणि मग काय घोळ केलाय?
तीच केला
काही बोलू नका बर का तुम्ही आता.
हा काय बोलू नका म्हणजे मी तुला काय बोललेच नाहीये.
तुम्ही दोघे बी जास्त बोलू नका. माझ्या नवऱ्याचा कापसाचे पैसे येऊन गा- गंठन केलाय मला.
हा जास्त बोलू नका. हा कसले कापसाचे पैसे बघते ना संध्याकाळी विचारतात भाऊजीला मी बी.
कापसाचे पैसे त्या दुसऱ्या
हा विचार ना,
हा तीच म्हणलं.
कापशासोबत गाडीवर हिंडत होती मग ती कापशाचे
त्यांनीच केलाय.
हा
पैसे त्या कापशाने
बघ बाई काही
आज संध्याकाळी
दिले असते ना
बोलत त्यात.
सासूला सांगते आणि सगळ्याला सांगते घरी.
हम्म बरं सांगत आणि येऊन सांगा ना माझ्या घरी, माझ्या घरच्यांना काय माहित नाही का काय?
तीच म्हणलं. हा तीच म्हणलं.
त्यांनी दिलेत पैसे मला.
होय
कोणी देता तुझी सासू? ती तुझी सासू आणि माझी सासू एकच आहे, फक्त अलग व्हायला राहिलोय आपण.
तुमच्यासारखं आहे तुमचा नवरा तुम्हाला हुंगीत नाही. हा हा विचारा जाऊन, तुझा नवरा हिंडतोय बघ असा भिकार जाऊ नये वणी.
घरच्यांनी कोण द्यावी का घरच्यांनी? हा मायनावर पैसे नको जाऊ, कळलं ना?
नाहीतरी
काय नाही म्हणजे
आता तुला तिच्या नवऱ्याचं कशाला पडलं?
स्वतःचा नवरा हे करीतोय म्हणून दुसऱ्याच्या जळत आता नुसते
हा
तेच म्हणलं, तिच्या नवऱ्याचं तुला का पडलं?
जळ कुट्या.
कोण नाही जळवतात, काय गरज नाही पडली आमची जळायची.
मग जळत नाही तर कशी जळतीच?
मी कशाला जळू ग? आ
मग जळत नाही वय. आल्या मला सांगायला वर थोबाड घेऊन.
हा वर थोबाड नीट बोल जरा, त्यापेक्षा मोठे मी, कळलं ना?
स्वतःचे नवरे नाही सांभाळता येत, स्वतःचे नवरे हिंडतात गावभर मोकार सोडल्या वणी तुकार जाऊनी.
हा गावभर काय ग? तू इकडे जरा लई बोल लागली का ग?
काय बोलायला लागलं
हा का
अगं बाई, माझा मेसेज करायचं
मी जास्त?
बोललीस ग उगाचच?
राहिलं ना,
हा तुझा नवरा मोकार हिंडतोय म्हणून होय.
काय मोकार हिंडतंय?
टाकते मग कशी गुलू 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 करायला लागली.
अगं तिथं जाऊ दे, तू माझ्या नवऱ्याला बोलीसच कसं काय?
ते मला
कसं काय म्हणजे
आ
कंपनीचा मेसेज आला.
तुमचा नवरा गुलू गुलू हिंडतो तिकडं नवऱ्याकडे.
कसं काय म्हणजे? अगं तुला काय करायचंय पण?
मला काय करायचं मग? तुम्हाला काय करायचं माझ्या टाकला असू टुकला असू कसा असू.
आ? कोण माहिती टाकलं असं का तिकडंच.
मग तुम्हाला काय करायचं आता सगळ्या चौकशा माझ्या.
हा काय चौकशा करायच्या सांगते ना संध्याकाळी भाऊजीला सगळं, तुझे नाटकं सगळं सांगते.
हा मी गंठन केला, मी काय केलं की लगेच जळती बाया ही.
हा जळती काय गरज नाही पडली जळायची माझी, कळलं का?
सांगाव का नाही हिला काय? मग जळायची माझी स्वतः सर नखरे कोंबून येते आणि दुसऱ्यांनी सोनं घातले की लगेच धुर धुरच सुटत आहे बाया सारा गावभर.
हम्म नखरे कम्युनिटी. हा हा अगं बाया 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 धुरच उठलाय, काय सांगायचं तवा.
तिच्या बोलण्याला शांडा बी नसतो आणि गुड- बुडका बी नसतो, काही बोल.
हा बाय मला काय तसलं कळत नाही,
हा
हा
तसलं अजिबात कळत बिळत नाही मला.
लोकांचे पन्नास रुपये ठेवून तिला हिड्या फिरायचं कळतंय, सोनानं घालायचं
ए बाई माझे पैसे दे मग
ए जा, आला असन तुझा बॉयफ्रेंड, जा बाया जा इथून.
कळतंय, नव्या नव्या साड्या घालायच्या कळत्यात. हा जाय बाया जाय इथून.
मा माझा बॉयफ्रेंड कुठे आहे?
आला असन तिकडं टाका तिकडं पन्नास बारा डोकू
हिला नीट सांग माझा बॉयफ्रेंड.
मी कशा सांगू सांग बाया तू.
डोकू बघत ना, जा.
आमच्या रानात ते चो- अं,
हा चोर चोर मुरमुर चोर चोर जा हाल इथून निघ.
आ- अगं ते डुकर आली होती त्या दिवशी जवारीत, म्हणून मी तिकडं बघते म्हणलं डुकर
हा जवळ डुकर असतं त्यात.
जाते काय डुकर सांभाळायला,
हा तोच आहे डुक्कर तोंडी, निघ इथून.
कपाय डुकर तोंडे.
तर डुक्कर तोंडा वाट बघत असन तुझ्या.
माझं पैसे दे पटकन.
माझे पैसे दे आता तर देतच नाही, जा ये माझ्या घरी भांडणं घेऊन.
देतच नाही म्हणते ते आता.
तू नाही पैसे देऊ दे, तू मा पैसे धर ग मा मोबाईल, तू मा पैसे दे.
कस काय काय पैसे द्यायचे
भांडा भांडा
तू पैसे दे माझे.
तुला?
कशाचे म्हणजे माझे पन्नास रुपये,
काय ते पैसे द्यायचे तर दिलेत मी तुझ्या
भांडा भांडा.
माझे पन्नास रुपये दे, मा माझं पन्नास रुपये दे, दे माझे पन्नास रुपये.
नवऱ्याला, जा तुझ्या आईला दिले तर. ए मी खुरप तोडलं का? नाही देत मी पैसे. पण कुठून द्यायचे तुझे पैसे?
कुठून द्यायचे माझे?
तुला म्हणले ना उद्या संध्याकाळी देते म्हणून. आता जवळ का
मला आता
नाही आताच घे आताच घे.
आता रानात घेऊन आले काय तुझे पैसे? मी मी काय रानात ए, जा नाही आता आता नाही तूच माझ्याकडे, कुठून देऊ तुझे पैसे मी?
माझं पैसे आताच पाहिजे ना, विषय कट. आणि दुसऱ्या पोरांच्या गाडी हिंडत तिथं होता ना ते ज्यूस बिश.
कोणत्या दुसऱ्या पोराचे पैसे? कोणतं दुसरं पोरग कोणतं दुसरं पोरग काही कसं बोलतात ग?
होय तुमच्या
हो
हम्म काय कसं बोल
रानात त्या त्या दिवशी ते अं, तुझ्यात तिथं कामाला आलेले तिचे ते काटून पैसे दे.
लोकाला बदनाम करीत आता.
चल आता तू
काय?
हा आता द्या.
तुझ्यात कामाला आलती ना,
अगं बाई माझी जाऊ बाई ती, मी कुठून देऊ पैसे?
वाटणी झाली ना तुमच्या रानात.
वाटणी झाली मग काय झालं?
हा त्या दिवशी रानात खुरपायला आले तिथे दिले का पैसे तुम्ही? हा
हा अगे नीट बोल, आली का फिर फिर माझ्याकडं?
हा तुमच्या तुम्ही जातात का? तुमच्या तर तीनशे रुपये असतील, तीनशे रुपये आहेत का?
दरे बाई तुझा मोबाईल आणि तू तिकडे बघत बस, मला नको सांगू, चालले माझे मी घरी.
हा हा आता आता कशा काढून घेतलं?
बया मा मा
हा जा.
आले आले मिनिट आले.
अरे जा ना तिकडं, आलाय त्यो तकते दिसलाय मला.
माय मम्मीचा फोन आहे, घरी ये म्हणते मला.
हा आली म्हणते जगते ते दिसत नाही बाई मला. तकत्यो जा.
ते आ, रानातली माणसं असतील कोणतरी. मा पैसे दे पटकन.
हम्म जाय जाय जा.
हा पैसे आणून दे, बोलायला लावू नको परत.
तो बी बोलायला लावू नका, जा नाही तर भावाला देईन पाठवून माघारी.
शिवानी तोंडाची कसलेच ग भावाने.
हा तोच आहेस मशीवन थावाडाचे. चल तुला बॉयफ्रेंड तरी कशा काय ना मसाडी कुठं टाकलं काय ना मी खुरप बी गेला का दोघे बी? हे पैसे पैसेच करीत आता कुठं पळून चालले वय. आता तर देणारच नाही ते पैसे मस्तच. आमच्या ताई बी लय हे करायला लागलात होय, त्यांना बी देणार.